मराठा आरक्षणासंदर्भातील अध्यादेशाची अंमलबजावणी व्हावी याकरिता manoj jarange patil हे अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसले असून त्यांची तब्येत अतिशय खालावली आहे, असा खासदार श्रीकांत शिंदे यांना प्रश्न विचारला असता मराठा आरक्षणासाठी आधीच्या सरकारने कुठलेही काम केले नाही, जेवढे काम या सरकारने केले असून कुणबी दाखले कधीच एवढ्या मोठ्या प्रमाणात दिले गेले नव्हते, ते दाखले या सरकारने दिले आहेत. या संदर्भात हरकती मागवल्या असून सध्या टेक्निकल काम सुरू आहे. मराठा समाजाच्या सर्व मागण्या मुख्यमंत्री यांनी पूर्ण केल्या आहेत.
चालली आहे अंमलबजावणी करता ते उपोषणाला बसलेत, काय सांगा?
आणि सोबतच विनायक राऊतांनी म्हटलं की जीवाशी खेळ सुरू आहे आणि स्वतः eknath shinde टेंबी मिरवली या प्रकरणात.
मला वाटतं या सरकारने, माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील, आत्तापर्यंत मराठा समाजासाठी जे जे निर्णय घेतले नाही अगोदरच्या सरकारने, ते सर्व निर्णय घेण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी या सरकारने केलं, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी केलं. ज्या ज्या गोष्टी manoj jarange patil यांनी त्या ठिकाणी सांगितल्या त्याचं नोटिफिकेशन देखील या ठिकाणी काढण्यात आलं. आता त्याच्यावरती जे आहे ते ऑब्जेक्शन सजेशन मागवण्याचं काम सरकार करतंय आणि मला वाटतं कुणबी दाखले याच्या अगोदर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कधीच दिले गेले नव्हते. सत्तावन्न लाख कुणबी दाखले जे आहेत हे या ठिकाणी सापडले आपल्याला, त्या ठिकाणी देण्याचं काम या ठिकाणी प्रोसिजर चालू आहे. तर मराठा समाजाला जे आहे हे आरक्षण देण्याचं काम जे आहे हे पहिल्यांदा या ठिकाणी आपल्या या सरकारने केलं. आता ज्या काही टेक्निकल प्रोसिजर्स आहेत, बाबी आहेत, त्याच्यावरती सरकार जे आहे ते काम करतंय आणि नक्कीच मराठा समाजाला ज्या ज्या मराठा समाजाने अपेक्षा केल्या त्या सर्व देण्याचं काम देखील माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी केलेलं आहे.
बबन घोलपांचा राजीनामा होऊन ते मुख्यमंत्र्यांची त्यांनी भेट घेतलेली आहे. आपल्याकडे येणार ते आपल्या शिवसेनेत प्रवेश करणार बबनराव घोलप.
बघा, या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून रोज मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे हे या ठिकाणी पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, प्रवेश जो आहे तो या ठिकाणी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये करतायत आणि येणाऱ्या काळामध्ये असे अनेक मोठे चेहरे जे आहेत ते आपल्याला दिसतील की जे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहे हे त्या ठिकाणी काम करतील, शिंदे साहेबांना सहकार्य करतील, त्यांच्या खांद्याला खांदा लावून जे आहे हे महाराष्ट्रासाठी जे काही चांगलं आहे ते चांगलं करण्याचं काम या ठिकाणी करतील.
संजू भाऊच्या संजू भाऊच्या संजू भाऊच्या लोकसभेची चर्चा आहे सध्या मतदारसंघामध्ये.
काय भाऊ, उपोषणचा मुद्दा आहे, उपोषणचा पंधरा दिवसा उपोषण. हो.
संजू भाऊच्या लोकसभेची चर्चा आहे सध्या मतदारसंघामध्ये.
मला वाटतं या सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या चर्चाच आहेत. निर्णय जो आहे हा पक्षश्रेष्ठी त्या ठिकाणी बसून घेतील आणि ते जे आदेश देतील त्या आदेशावरती चालण्याचं काम जे आहे ते आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
भाऊ, मनोज जरांगे यांना काय सांगाल?
भाजपने देखील दावा केलाय, भाजपने देखील दावा केलेला आहे.
सर, एक मिनिट सर, मी पंधरा दिवसापासून उपोषणाला बसलो, इथं कोणी दखल घेतली नाही माझी. आजपर्यंत कोणी दखल घेतली नाही. आता मला मीडियाला मला नम्र.